M R Patil आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आपण जाणार आहोत कोकणामध्ये श्रीवर्धनमध्ये आणि श्रीवर्धनच्या मच्छी मार्केटमध्ये जाणार आहेत. तिथे खूप स्वस्त दरात मच्छी विकली जाते. तुम्ही बघाल, तुम्हाला आवडेल. आणि मोठे मोठे मच्छीसुद्धा असते तिथे. महत्त्वाचं म्हणजे बर्फातली नसते, ती असते फ्रेश, ताजी ताजी मच्छी असते. बघत राहा व्हिडिओ. हे कितीला सोमेश घेतले? कितीला घेतलीस? <laughs> हो, कितीला दिला तो? पन्नासला दिली. पन्नासला बघा, जास्त वाट आहे पन्नासवाला.
पन्नास हजार आहे तुम्हाला.
नाही ना, मला नको. पन्नासचा आहे.
आणि दोनशेची.
लोकेशन पाठवतो बरोबर मी. बघा,
गेले पन्नास रुपयाचा रे. हे बघ कोण बी आहे रे, हे बघ कोण बी आहे.
चांगली चांगली मच्छी आहे इथे श्रीवर्धन मध्ये.
हे जाऊला ने दादा.
पापलेट कशा तो?
हे सगळे
हा, चारशे. जास्त बोलता वाटतं.
नाही जास्त राजा, जास्त नाही बोलत मी तुला. तू बोल, कमी करीन, बोल.
नाही, कमी होईल ना?
बोल बोल.
ने जाऊला.
बापरे, चिकाव भेटतात इथं?
शंभरचा शिकाय भेटतात, शिकाय भेटतात म्हणून आहेत ना.
चिकाव जास्त दिसत नाही कुठं.
दोन दोन होडीतला होते, दोन चांगलं ने ताई शंभरला.
कसे देतात चिकाव? शंभरला दोन.
हम्म दीडशेचे आहे पण शंभरला देत आहे.
दीडशेला दोन,
ओके.
दीडशेला दोन.
कारण की चिकाव पण भरपूर दिवसांनी बघतोय मी तेवढा.
ने जा चिकाव चांगलं.
हा, येईन थांब.
माझी वेळ म्हणे
हो, हलवा कसा हो? चारशेला एक.
ए जाडी कोलंबी घ्या.
जाडी जाडी कोलंबी. चोलट आहे ना?
चालू कोलंबी आहे, सोलट एकच आहे.
चालू कोलंबी काय? हा एकच आहे चोलट. म्हणजे ही हिला लाईन नाही म्हणून हा चोलट आहे काय? असं आहे काय?
ही व्हाईट वाली
चोलट. आणि ती टायगर. टायगर पण असते ना त्याच्यात? ही टायगर. ओके, म्हणजे जास्त जा डार्क वाले असतात त्याला टायगर कोलंबी. हा कसा आहे? हा कसा आहे पालू? पालूच आहे ना? काय आहे, कसा आहे हा? पंधराशे का? अर्धा किलोचा असेल काय? दीड किलोच्या दोन. शॉर्ट नाही, थांब.
आडवी तिडवी कापा लांब लचक. हे करली नाही भिंगाण्या.
दोनशेला, कोळंबी शंभरला, रोमा आहे, रावस आहे, राणी मासे आहेत.
ते काय नाही, मला गरवा हिरवायला पाहिजे.
गरवायला दोनशेचा वाटा आहे.
सुरमई कशी आहे?
ही पंधराशेला, ही हजाराला.
दीड किलोच्या एक किलोच्या आसपास असेल काय? दीड किलो म्हणजे ही दीड किलो आहे आणि ही एक किलो आहे. आणि पापलेट कसे आहे?
पापलेट सहाशेला वाटा आहे.
सहाशेला वाटा.
सगळे बाराशेला दहा पीस कोलंबी जाडी सहाशेला किलो.
या सुरमईने भाऊ इकडे भाऊ बांगडा.
कशी आहे सुरमई? कशी आहे जोडी?
जोडी पंधराशे.
पंधराशे.
या बा- बांगडा दोनशे.
चांगलं आहे, ताजी वाटते एकदम, ताजी फ्रेश माल.
मुंबईचे नाही आला इथला काय मी
आम्ही पण बोलीत नाही अलिबागच्या.
हा काय कोली घेऊन फिरतोय सोबत एक.
घेऊन द्या गोली.
किती किती?
दोनशेचे पाच.
दोनशेचे पाच
आता सहा करून दे.
दिले दिले, म्हणजे कमी जास्त करून देत आहेत. तर इथं तुम्ही येऊ शकता मच्छी घ्यायला. यांना बघून ठेवा, देतील तुम्हाला मच्छी पाहिजे तशी मच्छी, ताजी पूर्ण फ्रेश.
ताजी मच्छी,
फ्रेश एकदम. हा, बर्फातली नाही, बराबर.
स्वस्त स्वस्त.
स्वस्त.
पन्नास वाटा बांगडा.
दोनशेचा वाटा आहे बांगडा.
<laughs>
पन्नास.
पिशवी आल्या हिला पिशवी द्यायची.
हो मावशी, शिवल्या कशा आहेत वाटा?
पन्नास पन्नास.
पन्नासचा वाटा आहे. आणि हे कालवाचे गीर?
यो पन्नास, यो शंभर.
याला घोटले पण बोलतात ना?
हा, घोटले घोटले.
पन्नास शंभर, ओके.
या या या.
फ्रेश आहेत ना एकदम?
एकदम फ्रेश.
ओके, श्रीवर्धनचा बाजार म्हणजे फ्रेशच असेल है ना? कसे आहेत खेकडे? कसे आहेत?
हे सहाशे रुपये.
कसे आहेत? स- किती?
सहाशे रुपये, सहाशे सहाशे रुपये.
सहाशे रुपये. एकदम मजबूत खेकडे आहेत एकदम. हा, भरलेली कुर्ली आहे ना ही?
हा, कोळी आहे.
आणि हा कुर्ला. चांगले आहेत खेकडी, मस्त आहेत. सहाशे रुपये आहेत. कमी होईल काय?
हो, कमी होणार.
कमी होईल, चालेल. तर कशी वाटली व्हिडिओ मित्रांनो? तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि नेक्स्ट व्हिडिओ आपण पुन्हा बनवू कुठल्या तरी वेगळ्या टॉपिकवर. तर आत्तासाठी बाय.